नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आलेले सर्व जी आर जे काही आहे आपले सर्व विभागातर्फेचे ते सर्वच आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही जी आर हा आला आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकता. विभागाचे नाव कृषी व पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. आपण त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत तेवीस पॉईंट सदोतीस कोटी इतका निधी निधी हा वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही दुसऱ्या क्रमांकाचा जी आर आहे मित्रांनो, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव कृषी व पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आलेला हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, त्याबद्दलचे शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या विद्यापीठास सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात पस्तीस भांडवली मालमत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जो काय आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तोही आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतर जो काही जी आर आला आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातर्फे आलेला हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे Millets breeder seed production to boost up production and productivity या प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा ही आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. मित्रांनो, चला तर यानंतरचा जी आर पाहूयात. यानंतरची जी काही जी आर हेडलाईन आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेच आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे Establishment of advance seed testing facilities by strengthening of notified seed testing laboratory या प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर यानंतरचाही जी आर शासन निर्णय आपण पाहूयात.
हाही जो काही जी आर आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग याबद्दलचे जे काही शीर्षक आहे तेही आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्य कृषी विद्यापीठाअंतर्गत शिक्षकवर्गीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्षेवरून साठ वर्षे करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे त्या हा जो काही जी आर आहे हा संपूर्ण जी आर आपण हा अपलोड हा केला आहे. यावर आपण सेपरेटली व्हिडिओ हा बनवला आहे. जर का तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे जी आर आहे हा जर का पाहायचा असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून हा जो काही जी आर आहे तो संपूर्ण पाहू शकता. चला तर यानंतरचाही जी आर आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. आपण या त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की नटसम्राट बालगंधर्व यांचे मौजे नागठाणे तालुका पलूस जिल्हा सांगली येथे उभारण्यात येणाऱ्या स्मारकास निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे हाही जो काही जी आर आहे तोही आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतर जो काही जी आर आहे मित्रांनो जो काही आलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की प्रधान लेखा शीर्षक वीस एकोणसाठ हुतात्मा स्मारकांचे परिरक्षण व निगा वीस एकोणसाठ शून्य शून्य पंधरा या खालील सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अर्थसंकल्पीय अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो म्हणजे की शासन निर्णय हा आला आहे. त्याबद्दलचा जी आर दिनांक आपण पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे हाही वीस तारखेचाच आलेला जी आर आहे. चला तर यानंतरचाही जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही शासन निर्णय जो काही आलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आलेला जी आर आहे. आपण त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रशिक्षण प्रबोधिनी अमरावती या संस्थेच्या आठ आठ अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, त्याबद्दलचा जो काही कालावधी आहे तो म्हणजे की दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीस हा त्याबद्दलचा कालावधी असणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्र या कार्यालयातील निवड श्रेणी लघुलेखक संवर्गातील रिक्त पद उच्च श्रेणी लघुलेखक या पदात अवनत करून प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय जी आर हा आहे. चला तर यानंतरचाही जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जो काही दहाव्या क्रमांकाचा जी आर म्हणजे शासन निर्णय जो काही आला आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभागातर्फेच आलेला जो काही आहे तो जी आर आहे. त्याबद्दलचे शीर्षक आपण पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोग या कार्यालयातील पदे नियुक्तीने भरण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचाच हा जो काही आहे तो जी आर आहे. चला तर यानंतरचाही आपण जी आर पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे त्याबद्दल आपण विभागाचे नाव पाहू शकता, उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आलेला हा नवीन जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती येथील निवासी ज्ञानस्त्रोत आणि संशोधन केंद्र इमारत बांधकामासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर आहे. त्याबद्दलचा जी आर दिनांक पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की उद्योग संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची वयाच्या पन्नास ते पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्थकारी सेवेची तीस वर्षे पूर्ण झाल्यावर सेवेत राहण्यासाठी राहण्यासाठी पात्रपात्रता आजमाविण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर आहे. जी आर दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेच आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की मैत्री कक्षाकरिता नियंत्रक अधिकारी आणि आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीस रोजीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर पाहूयात. यानंतर चौदाव्या क्रमांकाचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता. उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. त्याबद्दलचं जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की राज्यात मधाचे गाव योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. या ठिकाणी आपण जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही जी आर पाहूयात.
यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विधी व न्याय विभाग यातर्फे आलेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की सन दोन हजार तेवीस ते चोवीसमधील तरतुदीचे पुनर्विनियोजन मागणी क्रमांक जे फाईव्ह मुख्य लेखा शीर्षक शहात्तर दहा शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे खालील मोटार वाहन खरेदी अग्रमी शहात्तर दहा चारशे एक्क्याऐंशी मधून घरबांधणी अग्रिमे शहात्तर शंभर चारशे बहात्तरमध्ये पुनर्विनियोजनास मंजुरी देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तोही आत्ताच आलेला जी आर आहे. चला तर यानंतरचा जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव नियोजन विभाग यातर्फे आलेला हा सोळावा जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे मित्रांनो ते आपण या ठिकाणी पाहू शकता. अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील सहसंचालक गट अ संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार तेवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो जी आर आलेला आहे. चला तर यानंतरचा जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फे आलेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळासाठी M S I D C भाग भांडवली व इतर बाबींसाठी निधी वितरित करण्याकरिता नियंत्रण व आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे म्हणजे शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेच आलेला जी आर आहे. यानंतरचे जे काही शीर्षक आहे त्याबद्दलचे ते म्हणजे की सार्वजनिक बांधकाम विभागातील सा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील दिनांक एक एक एकोणावीसशे एकोणनव्वद ते दिनांक एकतीस बारा दोन हजार अठरा या कालावधीची दिनांक अकरा बारा दोन हजार वीस रोजीच्या परिपत्रकान्वये प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम ज्येष्ठता यादीमधील सुधारणा करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तो आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. चला तर यानंतरचा जी आर पाहूयात.
यानंतरचा जो काही जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फे आलेला जो काही आहे तो शासन निर्णय जी आर हा आहे मित्रांनो. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता की तात्पुरत्या निवारा केंद्र टेंट व फायर रेस्क्यू शीटचा पुरवठा केल्याने मे लाईफलाईन सिक्युरिटी अँड सिस्टम या पहिल्या हप्त्याचे देयके अदा करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपण त्याबद्दलचे जो काही जी आर दिनांक आहे तो या ठिकाणी पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला जी आर आहे हा. चला तर यानंतरचा जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभागातर्फे आलेला हा जो काही आहे तो वीसव्या क्रमांकाचा जी आर आहे मित्रांनो. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. उपजिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदलीने पदस्थापना करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. याबद्दलचा जो काही जी आर दिनांक आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की जी आर दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तो वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच आलेला हा जी आर आहे. चला तर यानंतरचाही जी आर हेडलाईन आपण पाहूयात. यानंतरचा एकवीसव्या क्रमांकाचा जो काही जी आर आहे मित्रांनो तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फेच आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे मित्रांनो तेही आपण या ठिकाणी पाहू शकता की उपजिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदलीने पदस्थापना करण्याबाबतचा जो काही आहे तो हा पण शासन निर्णय त्याबद्दलचाच आला आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो जी आर हा आला आहे. चला तर यानंतरचा जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही बावीसव्या क्रमांकाचा जो काही जी आर आहे मित्रांनो तो या ठिकाणी आपण पाहू शकता. विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा विचार करण्यासाठी सचिव समिती स्थापन करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. मित्रांनो हा जो काही जी आर आहे तो आपण अंगणवाडी सेविकाताई, आशा सेविकाताई, कोतवाल आणि पोलीस पाटील याबद्दलचा हा जो काही जी आर आहे तो आलेला आहे मित्रांनो. आणि हा जो काही जी आर आहे तो सविस्तर आपण अपलोड हा केला आहे, तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तोही व्हिडिओ हा पाहू शकता. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे तेवीसव्या क्रमांकाचा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग यातर्फे आलेलाच हा जो काही आहे तो जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र विकास सेवा गट ब संवर्गातील सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्या विनंती बदलीबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. या ठिकाणी जो काही जी आर दिनांक आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचा जी आर पाहूयात.
यानंतरचा जो काही चोवीसव्या क्रमांकाचा जी आर आहे मित्रांनो, तो आपण या ठिकाणी पाहू शकता. ग्राम विकास विभाग यातर्फे आलेला जो काही आहे तो जी आर शासन निर्णय आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मरणार्थ सांस्कृतिक सभागृह बांधण्यास प्रशासकीय मान्यता व निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की ग्राम विकास विभाग यातर्फे चाललेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागीय परीक्षा संदर्भातील सामायिक बाबींच्या धोरणाबाबत तसेच महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा परीक्षाचा अभ्यासक्रम निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तोही आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. चला तर यानंतरचा जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आहे मित्रांनो, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव ग्राम विकास विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. महात्मा गांधी प्रतिष्ठान सेवाग्राम वर्धा यांच्या मालमत्ता करापोटी नुकसान भरपाई म्हणून ग्रामपंचायती सन दोन हजार तेवीस ते चोवीसचे सहाय्यक अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो जी आर आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की ग्राम विकास विभाग यातर्फे चाललेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे, ते आपण पाहूयात. राज्य शासनाकडून समुदाय संसाधन व्यक्ती कम्युनिटी रिसोर्स पर्सन म्हणजेच सी आर पी प्रेरिका I C R P सखी यांना देण्यात येणारे वाढीव मानधन व स्वयंसहाय्यता गट यांना देण्यात येणारा वाढीव फिरता निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचा जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव ग्राम विकास विभाग यातर्फे चाललेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता की एकत्रित परीक्षा विधीन परीक्षण कार्यक्रम सी पी टी पी सात मधून परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी गट अ यांना गट विकास अधिकारी गट अ या पदाच्या स्वतंत्र कार्यभाराकरिता देण्यात आलेल्या पदस्थापनेबाबतचा हा जो काय आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की जी आर दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काय आहे तो शासन निर्णय आहे. चला चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात.
यानंतरचाही जो काही जी आर आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की ग्राम विकास विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. आपण त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग तीन मधून महाराष्ट्र विकास सेवा गट ब या संवर्गातील पदोन्नती नाकारल्याबाबत श्री पांडुरंग डी गर्जे कृषी अधिकारी यांच्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की वीस दोन दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण आज जे, जे काही आहे ते झटपटमध्ये एकूण तीस जी आर त्याबद्दलचे जे काही हेडलाईन आहेत, शीर्षक आहेत ते सर्व आपण पाहिले आहेत. आणि मित्रांनो, आपण हे जे काही सर्व जी आर पाहिले आहेत यामधील तुम्हाला कुठला जी आर हा हवा आहे कमेंट करून कळवा, जेणेकरून मी त्याबद्दलची जी काही पी डी एफ असेल, व्हिडिओ असेल तो तुमच्यापर्यंत हा पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, सर्व व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अप-, अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.